नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज रोज तोच डाळ वरण खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने डाळ वरण नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. हे तिन्ही डाळी मी अंदाजाने घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने. धुवून झाल्यानंतर मी इथे एक अर्धा कट केलेला, स्वच्छ धुवून घेतलेला, बारीक मोठ्या आकारात चिरलेला भोपळा घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे धुवून कट करून, हळद आणि लाल तिखट आणि एक ग्लास पाणी ॲड करून आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही डाळ छान शिजलेली आहे. तर रवीने फेटून घ्यायचं. डाळ आपल्याला जास्तच घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करूयात. तर ते मी थोडंसं पाणी ॲड करते. तर गॅसवरती मी कढई ठेवलेलं आहे. कर कढई छान गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये तमालपत्र, लवंग, काळी मिरी आणि जिरे आणि अद्रक लसणाचं पेस्ट हे सारं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी ते एक अर्धा चमचा सांबर मसाला आणि हिंग ॲड करते आणि त्या फोडणीमध्ये आपल्याला शिजलेली डाळ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं. तर मी ते चिंच पण भिजत ठेवले ते पाण्यामध्ये, तर चिं चिंचेचं पाणीसुद्धा ॲड करते आणि चवीनुसार मीठ. चिंचेमुळे ना ह्या डाळीला खूप छान टेस्ट येते, खूप छान चव येते. तर छान उकळी येऊ द्यायची डाळी डाळ वरणाला. तर इथं छान उकळी आलेली आहे आणि वरून थोडीशी मी मस्त कट चिरून घेतलेला हा मस्त हिरव्यागार असा कोथिंबीर ॲड करते. हिरवीगार कोथिंबीर ॲड करून घेते. अशा पद्धतीने आपली मस्त डाळ वरण बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही छान शिजलेली आहे, एकजीव झालेले आहेत सगळे डाळी. तर मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ लवकर शिजते. तर अशा पद्धतीने ही आपली डाळ बनवून तयार झालेली आहे. मस्त ही डाळ गरमागरम इंद्रायणी भातासोबत आणि इंद्रायणी तांदळाचा भात आणि मस्त गरमागरम आणि ही डाळ वरण दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान आहे. मला हे डाळ वरण आणि हे भात खूप छान, मला इंद्रायणी तांदळाचा भात आणि हे डाळ वरण खूप आवडतं. मला तर आवडतंच आवडतं, तर माझी मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्लीज भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.